सावंतवाडीचा सुपुत्र शुभम विठ्ठल बांदेकर याची भारतीय तटरक्षक दलात असिस्टंट कमांडंटपदी निवड झाली आहे. शुभमचे माध्यमिक शिक्षण मिलाग्रीस आणि उच्च माध्यमिक शिक्षण सैनिक स्कूल आंबोली इथं पूर्ण झालं. यानंतर पुणे इथं मेकॅनिकल इंजिनिअरिंग शिक्षणाची पदवी चांगल्या गुणांनी उत्तीर्ण झाला. पणजी इथं भारतीय तटरक्षक दलाची पूर्व परीक्षेत विशेष गुणांनी उत्तीर्ण झाला. त्याचा दिल्ली येथील हेडक्वार्टरमध्ये मुलाखत घेतली होती. सर्व्हिस सिलेक्शन बोर्ड मार्फत राष्ट्रीय स्तरावर ही मुलाखत घेतली जाते. या परीक्षेत देखील तो चौथ्या रँकनं यशस्वी झालाय. पुढील महिन्यात केरळातील कोची इथं तो देशसेवेत रुजू होणार आहे. एकीकडे सावंतवाडी शहरात उपद्रव निर्माण करणाऱ्या माकडांना रोखण्यासाठी सावंतवाडी वन विभागानं प्रगणनेचा शड्डू ठोकलाय, तर दुसरीकडे नरेंद्र डोंगराच्या पायथ्याशी तब्बल चौदा गव्यांचा कळप माठेवाडा भागात धुडगूस घालतोय. त्या ठिकाणी लहान पिल्लांसोबत हा कळप फिरताना दिसल्यामुळे भीतीचं वातावरण आहे. कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी भर वस्तीत येणाऱ्या गव्यांना रोखा अशी मागणी तेथील नागरिकांकडून करण्यात आली आहे. मच्छीमारांच्या दृष्टीनं सर्वार्थानं महत्त्वाचा मानला जाणारा बहुचर्चित देवगड बंदर प्रकल्प येत्या डिसेंबरपर्यंत पूर्णत्वास जाऊ शकेल असा विश्वास महाराष्ट्र मत्स्योद्योग विकास महामंडळाचे अभियंता विनय गुंडे यांनी व्यक्त केलाय. आगामी मत्स्य हंगामाच्या दृष्टीनं येथील बंदरातील गाळ प्राधान्यानं काढला जावा अशी मागणी येथील स्थानिक मच्छीमारांनी केली. मत्स्य बंदराचे बांधकाम महाराष्ट्र मत्स्योद्योग विकास महामंडळामार्फत चालू आहे. या बांधकामाबाबत मच्छीमारी संस्थांसह मच्छीमारांच्या अडचणी मतं जाणून घेण्यासाठी येथील देवदुर्ग मच्छीमार सहकारी संस्था कार्यालयामध्ये बैठकीचं आयोजन केलं होतं. दरवर्षी वादळी पाऊस येतच राहणार आहे, त्यामुळे याला सामोरं जाताना विद्युत यंत्रणा सक्षम करण्यावर आपला प्रयत्न असेल असं आमदार वैभव नाईक यांनी सांगितलं. मालवण वीज वितरण कार्यालयात आढावा घेतल्यानंतर ते पत्रकारांशी बोलत होते. ज्येष्ठ नेते शरद पवार यांच्या अत्यंत विश्वासू मानल्या जाणाऱ्या राष्ट्रीय युवती काँग्रेसच्या अध्यक्षा सोनिया दुहान उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये पक्षप्रवेश करणार असल्याच्या चर्चा राजकीय वर्तुळात रंगल्या होत्या. शरद पवारांच्या लेडी जेम्स बॉन्ड अशी ओळख असलेल्या दुहान यांनी मुंबईत राष्ट्रवादीच्या विचारमंथन बैठकीला मागच्या दारानं हजेरी लावल्यानं त्या तुतारी खाली ठेवत पुन्हा घड्याळ बांधणार असल्याचं बोललं जात होतं. परंतु मी पक्ष सोडलेला नाही किंवा कुठल्याही पक्षात प्रवेश केलेला नाही असं स्पष्टीकरण खुद्द सोनिया दुहान यांनी माध्यमांसमोर येऊन दिलं. सेल्फी काढून पक्ष चालत नाही, पक्षाला पक्षाच्या नियमांनुसार चालवावं लागतं, ही गोष्ट सुप्रिया सुळे आणि त्यांच्या आजूबाजूच्या नेत्यांना समजून घ्यावी लागेल असा निशाणा देखील त्यांनी यावेळी साधलाय.